जय बजरंग व्यायाम शाळेच्या माध्यमातून तुकाराम बिडकर यांनी ग्रामीण आणि आदिवासी भागातील विद्यार्थ्यांकरिता क्रीडा, शिक्षण, सांस्कृतिक क्षेत्रात केलेले कार्य प्रशंसनीय असल्याचे उद्गार amaravati चे खासदार बळवंत वानखडे यांनी काढले. ते तोंडलाबाद येथे जय बजरंग व्यायाम शाळेतर्फे आयोजित क्रीडा शिबिराच्या समारोपाप्रसंगी बोलत होते.
जय बजरंग व्यायामशाळा तोंडलाबाद येथे कबड्डी, खो खो, मलखांब, धनुर्विद्या आणि आत्मसंरक्षण प्रशिक्षण शिबिर विद्यार्थ्यांना मोफत देण्यात आलं. त्याचा समारोप सोमवारी झाला. या उन्हाळी शिबिरात 300 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. समारोपाप्रसंगी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. या शिबिरात कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यायामशाळेचे कार्याध्यक्ष प्रकाश बिरकड, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच वैशाली पांझाळे, छत्रपती अवॉर्ड प्राप्त गजानन इंगळे, छत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त शत्रुघ्न बिडकर, लोकशिक्षण संस्थेचे अध्यक्ष बाबाराव अरबट, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त सदानंद जाधव, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव यासह विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते.